बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचे 1500 रुपये कधी येणार? अजित पवार यांनी सांगून टाकली तारीख. काय आहे यामागचं कारण? म्हणजे अजितदादांनी जी तारीख सांगितली ती त्या तारखेला खरोखरच लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटमध्ये येणार आहे का? राज्यातील लाडक्या बहिणींना अजित पवार यांनी खुशखबर दिली आहे. फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये कधी जमा होणार याची तारीख अजितदादांनी जालन्यात सांगितली आहे. फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये कधी येणार याकडे लाडक्या बहिणींच्या नजरा लागल्या आहेत. काही दिवसांपूर्वी लाडक्या बहिणींचा अर्ज करण्यात येत आहे, त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत सशंकता होती. पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याची तारीख अजितदादा यांनी सांगून टाकली आहे. अजित पवार शनिवारी जालन्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी बोलताना अजित पवार यांनी राज्यातील लाडक्या बहिणींना खुशखबर दिली. लाडक्या बहिणींचा हप्ता पुढच्या 8 दिवसात खात्यात येईल असे अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना 25 फेब्रुवारीच्या आत 1500 रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल असेही त्यांनी सांगितलं. पुढच्या महिन्यात राज्याचे अर्थसंकल्प अधिवेशन सुरू होणार आहे. त्याआधी सरकारच्या राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचा 1500 रुपये हप्ता जमा करेल अशीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. 2100 रुपये कधीपासून येणार? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. आता अर्थसंकल्प अधिवेशनात याबाबतची मोठी घोषणा होणार आहे. आगामी आर्थिक वर्षापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात दरमहा 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. त्या महिलांना फेब्रुवारीचा 1500 रुपये मिळणार नाहीत. गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींची पडताळणी केली जात आहे. अपात्र महिलांचे अर्ज बाद केले आहेत. आतापर्यंत राज्यात 6 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्या सर्व महिलांच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता येणार नाही. अपात्र ठरलेल्या महिलांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. चारचाकी घरात असणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजना बंद करण्यात आले आहे, याची सर्वांनी जाणीवपूर्वक खात्री करून घेणे. तुमचे सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अपात्र ठरला असेल, तुम्ही सुद्धा जवळील अंगणवाडी सेविका किंवा ऑनलाईन फॉर्म तपासून तुम्ही सुद्धा तुमची खात्री करून घेणे. तुम्ही कोणत्याही भ्रमात राहू नये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.